विश्रामबाग येथील 100 फुटी रस्त्यावरील the white house हॉटेलच्या बारमध्ये रात्री झालेल्या वादातून निखिल रवींद्र साबळे, वय वर्ष 25, राहणार पालवी हॉटेलजवळ कुपवाड, याचा चाकूने गळा चिरून खून करण्यात आला. सायंकाळी 7:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. संशयित प्रसाद दत्तात्रय सुतार, राहणार कुपवाड, हा घटनेनंतर दुचाकीवरून कोल्हापूरच्या दिशेने पळून गेला. पोलिसांनी त्याच्या शोधासाठी पथक नेमलं असून परिसरात नाकेबंदी करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार निखिल साबळे हा विवाहित तरुण असून तो पालवी हॉटेलजवळील सर्व्हिसिंग सेंटरमध्ये काम करत होता. संशयित प्रसाद सुतार याच्याशी त्याची ओळख होती. दोघे संध्याकाळी the white house बारमध्ये दारू पिण्यास आले होते. काही वेळातच त्यांच्यात वाद झाला आणि प्रसादने कमरेतील चाकूने निखिलच्या गळ्यावर वार केला. रक्तस्रावामुळे निखिलचा जागीच मृत्यू झाला. खुनानंतर प्रसादने चाकू टाकून दुचाकीवरून पसार झाला. घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलीस अधिकारी सुधीर भालेराव, सतीश शिंदे, पंकज पवार आदींनी घटनास्थळी धाव घेतली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनीही तपासाची पाहणी करून सूचना दिल्या.